आणि ह्या मधल्या कालखंडात जोपर्यंत आपला मेळावा होत नाही, आपली प्रचाराची दिशा ठरत नाही, तोपर्यंत काळू बळूनी वेगळा प्रचार सुरू केला. काय सुरू केला? आता साहेब नाराज झाले, आता त्यांच्या बरोबर आहे, आता तुम्ही बघा आम्ही काय करतो. अरे बाबा, आता परत मला बोलायला भाग पाडताय तुम्ही सगळेजण. असलं खोटं करून, खोटं नाटक करून पहिलं रवी सरांचं तिकीट कट झालं की तुमच्या डोळ्यात पाणी आणल्यानं, तुमच्या हेराड्यानं. ठीक आहे, त्याला कारणीभूत साठ टक्के मी असेल, चाळीस टक्के उद्धव ठाकरे होते, ही वस्तुस्थिती आहे, बरोबर आहे. पण कालच्या वेळेस कालच्या वेळेस सुद्धा तुम्ही भाऊंना विचारा, मुख्यमंत्री साहेबांना, सेनेला तिकीट द्यायचं असेल, सावंताच्या घरात नसेल मान्य आहे, कुणालाही द्या, धनुष्यबाणाला द्या, सरांना द्या, कुणालाही द्या, साधा शिवसैनिक द्या, निवडून आणायची जबाबदारी तानाजी सावंत कुणालाही झालं. तोही विषय मागा पडला. आणि मग ह्या काळूबाळूला, राक्षसी वृत्तीला, ज्याला फक्त नरकाश्रू ढाळण्याचीच सवय आहे, आलं का लक्षात? मग त्यांनी काळीवास सुरूपणा केला, ह्या शाखा प्रमुखाला फोन कर, त्या तालुका प्रमुखाला फोन कर आणि सांगायचं की नाही साहेब आता आमच्या बाजूलाच आहे, साहेब आता बघा आपण सगळे तुम्हाला आदेश आहे, आपल्या बाजूनेच काम करायचं आहे. आणि मग गेल्या आठ दिवसातलं दहा दिवसातलं मी भाषण ऐकली काळूबाळूंची समोर, आणि मला दुसरी नौटंकी तुम्हाला आठवत असेल दोन हजार एकोणीसला सुद्धा विधानसभेच्या वेळेस हे आमचा अजित काहीतरी पोरखेळ केला, त्यानं कुठेतरी धक्काबुक्की केली, लगेच मारलं मारलं, चाकू हल्ला झाला आमदारावरती, चाकू हल्ला झाला, लगेच बँडेज अमुक तमुक, लगेच मीडिया, लगेच बातम्या. आपला मीडिया तर बसलेलाच आहे. शिवलं तर मला काय मागचं माहित नाही, आमच्या अजितनं काहीतरी करायला गेला तर घोळ झाला. आता परत तसंच फॉर्म करायला गेलं की मुंबईचं एसीतलं बसलेलं ते इथं आलं आणि घोळ कुणाला आले? बेचाळीस डिग्री मध्ये फिरणाऱ्या आमदाराला घोळ आले. आलो का दिवस बिवस गेले का काय? चक्कर कशाला आली? चक्कर याचं काय कारण आहे? आम्ही साठ साठ वर्षाचे, बेचाळीस पंचेचाळीस डिग्री मध्ये आजही माझ्या हातात बेडग द्या, फावडं द्या, खोरं द्या, मी काम करून दाखवतो. उसा ताकद आहे माझी, मला नाही चक्कर येणार, तुम्ही पाणी बी मागणार नाही. असेल हिंमत ये माझ्या बरोबर शेतात काम करायला, धर माझ्या बरोबर डांगोर, आहे का तुझी हिंमत बघू. नुसता फॉर्म भरायला आला, त्याला चक्कर आली, झाली सिंपती. माजी खासदार काळूतला बाळू लगेच बघायला गेला हॉस्पिटलमध्ये, बरे का रे तब्येत तुझी, लगेच मीडिया, लगेच बातमी. अरे.
हे काय हे काय पद्धत आहे? म्हणजे ड्रामा करायची पद्धत. पण आता तमाम धाराशिव जिल्ह्यातला मतदार ह्या काळूबाळूच्या ड्रामागिरीला फसणार नाही. ही वस्तुस्थिती ही वस्तुस्थिती आहे. आता मी त्या मिरगव्हाणला आम्ही सगळे पाणीचं बघायला गेलो, त्या ठिकाणी मी वस्तुस्थिती सांगितली. दादा चुकीचं काय? मी काय बनवलो, माझ्या शब्दाचा विपर्यास केला की काळू असेल बाळू असेल, ह्यांचा शिवसेनेचा संबंध काय? साधा प्रश्न आहे सर, मार्गदर्शन करा, तुम्ही मार्गदर्शक आहात. यांचा शिवसेनेचा संबंध काय आमदार साहेब आहे का? हा काळू थोरला जे काय घडलं सगळ्या सहकारी संस्थाचे ह्याच्या बापानं नेणं वाट लावली, तेरणा बंद पडला, तिथलं भंगार विकलं, डीसीसी बँक ह्याच्या बापाने बुडवली, बरोबर आहे. खापर राणादादाच्या पप्पावरती फोडलं, इतिहास सगळं समजून घेतलाय, बरोबर आहे. जे बाळू होता, बाळूचा बी बाप काही दिवस चेअरमन होतात नाही हा तेरणेचा, नव्हता का? मग तुम्ही काय दिवे लावले ह्या सगळ्याच? आज आम्ही ह्या तेरणीमध्ये जसं ह्या सगळ्यांच्या माध्यमातून नेत्यांच्या मंडळीतनं हा कारखाना भैरवनाथला मिळाला, आत व्हिजिट केली, केवळ कॉपर लोखंड भंगार सगळं कापून नेलं होतं, काही शिल्लक नाही त्या ठिकाणी, पूर्ण वाटोळं केलं होतं. ही भंगार विकणाराची अवलाद, बरोबर आहे. आणि हे ह्यांचं काम काय? फोन आला, हा बोला, काय झालं तुझं? एसटीत बसायला जागा नाही, सांगतो कंडक्टर. हे काय हे आमदार खासदाराचं काम? एसटीत बसायला जागा, तुझी गाडी पंक्चर झाली मी माणूस पाठवून देतो, तुझ्या गाईला इंजेक्शन द्यायचं आहे मी डॉक्टरला पाठवून देतो. मला काय ते जिल्हा परिषद तालुका पंचायतच्या सदस्याचं काम आहे. तुझं काम तुला कळतं का? तुला खासदार म्हणून आम्ही निवडून दिले. अठरा लाख जनतेचा प्रतिनिधी लोकसभेत बसवण्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं. ह्या सावंत सरानं ह्या शेतकऱ्यांच्या कष्टाचे साखर गोडाऊन होती, सात लाख क्विंटल विकली का भडव्यात तुझ्यासाठी, आणि त्याच्यातनं तुला निवडून आणला, त्याच्यातनं तुला निवडून आणला. आणि मग मी जे बोलतो, तू पहिलं काँग्रेसच्या लोकांना तुझा राजकीय बाप केला, नंतर उद्धव ठाकरेचा तुझा काही संबंध नव्हता, सेनेचा काही संबंध नव्हता. त्याच्यानंतर काही मंडळीला चौदा ते एकोणीस पर्यंत पकडला. त्याच्यानंतर शिवसेनेचा राजकीय बाप तुला तानाजी सावंत दिसला, सरळ आहे भोळा आहे त्याला लुटू. हा आ? आता सरांचा मार्गदर्शक आमचे ते म्हणतात शिवसेनेत त्या काळून मला आणलं असं तो म्हणतो, काळू म्हणतो. कदाचित त्याला हिस्ट्री माहित नाही, सरांना माहित नाही, आमच्या ज्ञानराजला माहित नाही. सावंत फॅमिली बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पण बाळकडूच माझ्या घरात आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा शिवसैनिक आहे तानाजी सावंत. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सोलापूर जिल्हा असेल, पुणे जिल्ह्यातली शिवसेना ह्या तानाजी सावंत सांभाळली. त्या काळूला सांगा, तू कालचा परवाचा आहे, तुझा शिवसेनेचा काही संबंध नाही. ही वस्तुस्थिती आहे. आलं का लक्षात? तू काय सांगतो शिवसेनेत तुम्हाला आणलं आणि सगळ्या जिल्ह्याची वाट लागल्यानंतर राजकीय बाप दोन हजार एकोणीस ला मला केलं, मी भारावून गेलो. राजकीय बाप झालो कोणाचा तरी म्हणून सर झालं आणलं. आणि ज्या वेळेस चर्चा झाल्या, सत्तांतर झालं, पूर्वीच मविआचं सरकार आलं, ह्या काळूबाळूनी ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या नगरच्या माकडाच्या हातात हात घालून उच्छाद मांडला करप्शनचा. हे सगळ्याला माहिती आहे. प्रत्येक वेळेस त्याला मी बोलून घ्यायचो, बाबा नो करप्शन करायचं नाही, भ्रष्टाचार कशासाठी? तुम्हाला तुमच्या खिशातला चहा सुद्धा तुम्ही इलेक्शनला पिलेला नाही, तुम्ही कशासाठी हे करताय? त्यांची वाक्य त्यांच्या शब्दात सांगतो मार्गदर्शक साहेब, सत्ता कधी येते कधी जाते कळत नाही, आता चान्स आहे, मग आम्ही पैसे खायचं नाही तर काय शेण खायचं का? हे त्यांचे वाक्य ऐका, त्यांच्याच वाक्यातला अंबाबाईला स्मरून बोलतोय तानाजी सावंत, एकही शब्द खोटा कानामात्रा सुद्धा बदलत नाही. पैसे खायचे नाही तर काय शेण खायचं? अरे मला अधिकाऱ्यांना जर तुम्ही त्रास दिला, त्या अधिकारी जनतेच्याच खिशातले पैसे काढणार आहेत ना. ही कुठली पद्धत आहे? आणि अशा पद्धतीनं ज्यांनी राजकीय बाप मांडला, ज्यानं जनतेच्या हितासाठी आम्ही सरकार बदललं, त्यांना वाटलं आता पुन्हा आपल्याला काहीतरी अपॉर्च्युनिटी मिळेल आणि म्हणून ते थांबले. आणि माझ्या माहितीप्रमाणे परवा फॉर्म भरायचा वगैरे काहीतरी काळात अजून पुन्हा तरी एक राजकीय बाप परवाच्या फॉर्म भरताना एक म्हणला, त्याचंही मी फोनवर अभिनंदन केलं त्या राजकीय बापाचं. म्हणलं हे बघ, मी दोन हजार एकोणीसला राजकीय बाप होतो, तुला आता म्हणलाय, मला माहित आहे तू काय करणार नाही, तू शाब्दिक भाषण भाषण द्यायला जाशील, अजिबात जायचं नाही, कारण हे फसवेल, हे ध्यानात ठेव. मला साहेब तुमच्यापेक्षा पंचवीस वर्ष मी राजकारणात आहे, मी किती नद्याचं पाणी पिलोय हे मला माहित आहे. हे असली लई येऊन गेली माझ्याकडे, तुम्ही फसला मी फसणार.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.